नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव, तर पुणे जिल्ह्यात कांदा बाजार भाव कसा निघालाय तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर पुणे मोशी बाजार समिती आहे, कांदा आहे लोकल, आवक पाचशे तीस क्विंटलची, तर कमीत कमी दर सहाशे, सर्वसाधारण आठशे, जास्तीत जास्त एक हजार रुपये क्विंटल पुणे मोशीत कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी बाजार समिती, कांदा लोकल, आवक आहे नऊ क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळाला एक हजार, सर्वसाधारण दर आहे तेराशे, तर जास्तीत जास्त दर पुणे पिंपरी बाजार समितीमध्ये सोळाशे सोळाशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. पुणे खडकी बाजार समिती आवक आहे अकरा क्विंटलची, तर कांदा लोकल कम. पुणे पिंपरी बाजार समिती कांदा लोकल, आवक नऊ क्विंटलची, तर कमीत कमी दर एक हजार, सर्वसाधारण दर आहे तेराशे, तर जास्तीत जास्त सोळाशे. पुणे गुलटेकडी आवक चोवीस हजार पाचशे चौवेचाळीस क्विंटलची, तर पुणे गुलटेकडीत आवक चांगल्या प्रमाणात असून कमीत कमी दर चारशे, सर्वसाधारण एक हजार, तर जास्तीत जास्त दर मिळाला इथं सोळाशे रुपये क्विंटल. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.